बाळा, आज आहे ना आपण गऱ्याचे लाडू करूया. त्याच्यासाठी आहे ना गरा घेतला आहे आणि साखर, बदाम, काजू, विलायची एवढंच घेतले आणि तूप लागेल थोडंसं, घेईन मी नंतर तूप. आपण आहे ना गरा मापून घेऊयात, म्हणजे आपल्याला अंदाज घावा नाही का पुढे करायला. एक झाला. आणि थोडंसं वर आहे, म्हणजे त्याच्यासाठी एक एवढंच बाऊल साखर बस होते. मी थोडीशी दूध पावडर पण टाकणार आहे ह्याच्यात, कारण मस्त लागतं त्याने दूध पावडर टाकल्यावर. दूध पावडर बी टाकणार, मी दाखवते नंतर करताना. हे ना बारीक करून घेऊयात आपण एक एक करून, असं जास्त बारीक बी नाही, जास्त मोठं पण नाही, असं नाही का. परत वाटणारच आहे आपण याच्याबरोबर. असं बारीक करून घेतलं. विलायची पावडर इथं कुठून झाली, इथं ठेवून देऊयात आपण. निम्मा निम्मा करून भाजूयात आपण, एकदम नको सगळा भाजायला. आणि मीडियम गॅसवर भाजूयात, म्हणजे लाल होईल नाही का, लाल नाही का, लाल करायचा, असं पांढरा शिपट नाही, कच्चा असल्यावर वाटतो मग पांढरा असल्यावर. बारीक गॅसवर लाल होईपर्यंत भाजायचा जरा मस्त, आता कलर बदलीसपर्यंत. अजून थोडासा कलर बदलू म्हणजे की नाही का, ह्याच्यात आणि ह्याच्यात कलर येईल मग, म्हणजे फरक आहे का नाही. हे पांढरे थांबा आता करतो. मीडियम गॅस ठेवायचा. हे कसं ह्याच्यात आणि ह्याच्यात बदल ना, असा भाजायचा, असा लालसर मस्त. थोडीशी गरम करून घेऊयात आपण नाही का.
हे आपण नंतर वाटल्यावर बारीक होऊन जाईल, पण ते मस्त भाजले गेले याच्याबरोबरच असं नाही का. तूप आहे ना थोडंसं जास्त टाकूयात आपण, म्हणजे लाडू बसलं पाहिजे ना. अंदाजे अर्धी वाटी किंवा एक वाटी असं अंदाजे पण. हे फोडून घेतलेले काजू बदाम दोन्ही बरोबर टाकून घेऊ त्याच्यात. आणि लाल होईपर्यंत तळून घेऊ ह्याला तेलात. थोडा मीडियम करू गॅस. असं मस्त भाजले आता याला काढून घेऊ, जास्त पण नाही करू म्हणजे लाल होऊ द्यायचं. असं मस्त भाजले आता हे. गॅस बंद करून टाकूयात आता आपण. आणि तुपासहित ह्याच्यात गऱ्यात ओतून घ्यायचा. विलायची पावडर आणि साखर बारीक केलेली ह्याच्यात टाकून घेऊ आपण. साखर पण टाकून घेऊ ह्याच्यात आपण. साखर जर तुम्हाला कमी वाटली तर तुम्ही परत टाकू शकता, कारण मी तर माझ्या अंदाजाने टाकली नाही का. बारीक करून घेऊ आपण, मस्त बारीक करून घ्या म्हणजे एकत्र होते सगळं. दोन दोन तुकडे करू फक्त, कारण ह्याच्यात लाडू वाटताना ना दाताखाली आले ना मग छान लागतं ते, म्हणजे की खाताना. तळायला टाकू आपण. जरा गरम करून घेऊ ह्याच्याबरोबर. थोडंसं आहे ना ह्याच्यात लाडू वळण्यासाठी दूध टाकून घ्यायचं थोडंसं आपण.